नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग. गोपाल कृष्ण भगवान की जय. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. पहिली गवळण घेऊन आली दूध, पहिली गवळण घेऊन आली दूध, कान्हाला पाहून हरपली शुद्ध, कान्हाला पाहून हरपली शुद्ध. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. दुसरी गवळण घेऊन आली दही, दुसरी गवळण घेऊन आली दही, यशोदेचा कान्हा टकमक पाही, यशोदेचा कान्हा टकमक पाही. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. तिसरी गवळण घेऊन आली ताक, तिसरी गवळण घेऊन आली ताक, यशोदेचा कान्हा मारितो हाक, यशोदेचा कान्हा मारितो हाक. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. चौथी गवळण घेऊन आली लोणी, चौथी गवळण घेऊन आली लोणी, मागे उभा चक्र पाणी, मागे उभा चक्र पाणी. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. पाचवी गवळण घेऊन आली तूप, पाचवी गवळण घेऊन आली तूप, एका जनार्दनी झाली तद्रूप, एका जनार्दनी झाली तद्रूप. मोत्याची गवळण डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या हरीने हळूच मारलाय खडा ग. मैत्रिणींनो, अतिशय ठेक्याची सुंदर गवळण आहे ही. तर पाच कडव्याची गवळण आहे. तर सुरुवातीला दूध, नंतर दही, नंतर ताक, नंतर लोणी आणि नंतर तूप असं हे लक्षात ठेवलं की बरोबर एकांतर एक पाच कडवे आपल्याला लक्षात राहतात बरं का. अतिशय ठेका याचा सुंदर आहे आणि सगळ्यांनी मिळून म्हटलं की खूप सुंदर वाटते गवळण आणि उभं राहून करायलासुद्धा ॲक्शन खूपच छान आहे याची बरं का. तर अशी ही गवळण मी लिहून माझ्या लिरिक्स त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या, माझ्या गवळणीबरोबर एकदा दोनदा म्हणून बघा आणि चाल अतिशय सोपी आहे, तुम्हाला एकदा दोनदा म्हटलं की लगेच येईल. आणि आवडली तर तुम्ही माझ्या या गवळणीला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडली तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.